एक एक डायलॉग. आणि शेतावर आलोय. ते आमचं शेत बघा, अर्धा लावलाय, अर्धा बाकी आहे. आणि आज मूठ खणताव, देवा स्पेशल मूठ खंदायला आलाय. देवा मूठ बांधता नाही, देवाला मूठच बांधता नाही.
मला नाही आहे का तुला नाही आहे का? तू काय वाजत मला मोठं वाटतं नाही आहे.
चल दाखवते आता शेतावर मूठ बीट कसं बांधताव, कसं लावताव त्या बघा. <laughs> धीरूभाई आमचा रील स्टार. देवा लेट येते, थोडा लेट उठलाय.
ठीक घेतले हो.
<laughs> देवा पण लेट उठला, त्याला आणायला जायला लागतंय.
हो.
तुझा पर्या बघ,
पाणी का सोडला मग त्या पाणी
पाणी सोरलाय, पाणी जास्त येतो. आईला डगरच हाणायला विसरलो देवाशा. हे बी यातला ठोकला पाहिजे होता हाणायला आणखी एक. देवा चल खंदू चल, सगळं ठेव वरती,
तेव्हा इथं कुठला लावलेला
जा जा. तर आम्ही आता मूठ खांदायला जात आहो. ना आणलाय, नंतर जाईल ना तेव्हा घेऊन येईल. देवा डगर उचलतोय. <laughs> बासाची व्यवस्था याला मुठत नाही. <laughs>
म्हणूनच आणला नाही आहे.
चल दाखवतो ये आता मी बांधून.
इथं धरायचा, इथं धरायचा, कसा कसा इथं धरायचा, हा असा फिरवायचा.
तो लेफ्टी आहे पण
आता बघ असा फिरवायचा, आला की डबल घ्यायचा आणि ठेवायचा. बघ कसं सुंदर आहे का नाही बघ.
झाला सोपा आहे. मग क्रॉस धरायचा, क्रॉस जागेच नाही मोराचा, हा जागेच मोरल. अरे बादशाह, हे उरसच मूठ द्यावं तुझा.
अजून किती मोठा पाहिजे?
हा बघ कसा बांधायचा दाखवत आहे. हा बघ असा. ओके आता खोल. मंडळी शेताव या शेताव मूठ कांदाला.
हा बघा पाऊस आल्यावर कसं राहायला लागतंय. देवा छत्री घेऊन आहे, रेनकोट आणलाय ना देवाने. इकडे डिस्को बाय आला आमचा.
आपण आलतू फालतू रेनकोट नाही वापरत, ब्रँड छत्र्या वापरतात.
<laughs> आलतू फालतू रेनकोट नाही वापरत. हम्म डिस्को बाय पण लेट आलाय. जाम मूठ खांबला नाही बघा. देवा मूठ दाखव.
हे काय दोन माझा आहे, तुला काय खंता नाही येत आणि तू निसताच असाच राहतोय मोबाईल वर.
<laughs> चला बांधून तर दाखव दे. मूठ बघा बिना बांधलेला.
एकदा दादा म्हणतो तू सांगितलं तर एक
बांधलंस देवा. येत ए ते ठोकले घेऊन चल आपण. चल लवकर चल चल चल. अरे तोच पटा घेता हो. धीरूया धीरूया धीरूबाई पण आलाय लावाला. काकूश ये.
आज धीरूच्या आयडीला एक रील्स भेटल तुम्हाला काय
आमचा रजिस्टार धीरज उर्फ डीके. हा येऊ दे येऊ दे काकू. देवा इकडून ना नको देवा, इकडून ना घुस. नयन भाई तिकडे जाम खंताई. देव डगर कशी आहे? देवाने जाम मेहनत केली डगर आणला. देवा डगर कशी आहे?
आरामदायक.
<laughs> इकडे धीरू डगरीन येत आहे जीप बाहेर काढून. <laughs> काय झाला काकूस? वाजलं किती वाजलं?
काय अरे फोन आहे ना.
<laughs> साडे दहा वाजलं.
मग काय
देवाला मूठ शिकवते काकूस भाताला. <laughs> होईल होईल बरोबर घे बांध. देवा हात काढ. मित्र शिकव.
हा बघ, असा घे.
हा उलटा सांगतोय म्हणजे
असं हात धरून कोण देऊ गाडी पण असा कोण शिकव ना हात धरून.
काय सांगायचं हा म्हणजे
हा
काय
पाळण्यातला अंगठी
हा बोट
गाडी शिकलो रे.
तूच सांग.
असा ठेवायचा. हा बघ.
तिकडे बघ, लक्ष दे.
हा
बाई, झालं का नाही तुझं?
हा समजला समजला.
नाही ते बघ रस्सी आणली, रस्सी पण आणली.
झाला.
समजला काय? बघू दाखव बांधून दे. धीरू समजलं त्याला. दाखव लवकर चल.
आता बघ डबलची गाडी.
<laughs> पगोल्या आले होते रशा कशा आणतात तशा आणल्या पाहिजे. <laughs>
आणले रे
हा बघ असला मळा घेतलाय बसायला त्यांनी.
तुझ्या खालचा दाखव.
नको.
इतका जाते बोलू मिरची पाणी आण.
हा दाखव दाखव.
हो भांडला गाडीने.
<laughs> हा बघ बघ देवाचा मुठ बघा बांधलाय. हाय हाय देवा कडे काय देवा कडे काय.
देवा ए तिकडं पण घे,
बादशा बादशा
तिकडं पण घे, सगळीकडनं घे असा, नाही तर मग तसाच राहील तो.
दाखव दाखव चार पडताला. देव दाखव देवा देवा दाखव. <laughs> ए धीरू देवा दाखव आता मुठ देवाचा.
देवा बस, देवा बस, देवा देवा बस.
दाखव दाखव त्याला दाखव.
असा नाही, हा काय
वाटतं ही लावणी खपल पण मुठ नाही बांधता येणार. धीरू देवाने बांधला भारी आहे. देवा विषय खाल्लास. <laughs> अरे माणसं अंगावर पडते नी. आता झालं पवाला. चला लवकर, सगळी निघली बाहेर. सगळी नाही निघू शकत. दिसतान माणसा शेतान अर्धे. जवान आलाय रे. धीरू बोल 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 बोल.
अरे मजा कशी येते पावायला माहितीये का?
हा मारुरी बघू ते साईडला जा. <clears throat> मारुरी मग खपलास पडलो असतो.
आता दागरे ठेवलं इथं बघ स्वतः थांबतोय.
माती माहिती कसली आहे?
भारी आहे ना मावशी कशी तरी येते कांड्यावर ना.
मावशी बघ
आणि आमचा सीतामाता डॅम.
हा बाबा सीताराम डान्स बघ.
आई I बादशा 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 पाय साराखताना सीतामाता डॅम वर्षी.
हा
अरे ते काय नाही उडी
बस झाली मोरशील पूल चालल्या तो उडी मारून चाल इकडं.
तुला बोलतोय
मावशी असती असती पाय सरतील नाही तो.
पैसा आला तर संपला.
मगाशी तीन वेळा पडलोय.
कुठशी
इच्छा या बघा गेला झिरूनी त्यात गेला झिरूच आहे.
या काय याला नवीनच वाट केली पाण्याची.
तो बोलतो ब्रिज बनवायचा तिथना
बोल येऊ दे मावशीला, भुका लागल्यामुळे हातपाय धुवायला लावू.
फोन घेऊन माझ्या गेली.
हे काय भूक लागली सगळ्यांना.
हा मावशी ह्याच्या पाय दे, कॉन्क्रीट लाकराव नको देऊ. हा बास कडक
चला
चला. हा बाशा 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 आम ये
ना असं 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 असं.
तिकडं बघ.
ये ये असते असते ये. आमचं कांदा बघा शेतातलं कसं आहे.
ए
काय काकी उभी होती.
काच आहे मंडळी शेतावर आता जेवायला जाम मजा येईल. का आहे काच आहे? कोण दारू प्यायला आलता इथं?
तो
हा देवच बसलेला.
हा आयला काच आहे इथं. कांड्यावर काच भेटली, कुठे ठेवशील ती?
हे बघ उभी होती.
एक काम कर, भेंडी भेंडी टा पण टाकू नको, भेंडीवर ठेव.
तेच इथं.
हा
चांगलं काम वर्षात केला.
देवा काय बोलशील आजचे चिकन व?
खाऊन जाऊ बघू.
हा टेस्ट कर बादशाह देवा.
आता आमचे कार आहे
चल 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 फरशी. हा काय
आता आमचा कार आहे, कार आहे बघ आमच्या दोघांचा.
का
बघ आता किती आवाज दिला.
काय
आला जेवण आला. आयला हातपाय धुवून आलेलो मस्त.
याला जाम खंदली उदार. काकूस तुला खोल आणले. जाऊ दे सगळं मोठ बाहेर चाल. गो. कोण
हा कोणी मोठ भांडला न मिनी
तुम्ही बांधला असेल तो. जेवणाचे मोहर आला ना दोघ जण तिकडे पवत होते, यांना सोडला कशाला पवाला? हा
नाही नाही तर मला जाऊ नये मस्त.
धीरू धीरू आता थांब, व्हिडिओ बंद कर एक मिनिट सांगते थांब.
हा सांग सांग देवा चिकन कसं आहे?
खालाय नाही तर विचारतोय म्हणजे
<laughs>
लिंबू का
ना
घे लवकर मग.
एक कांदा
लिंबू ठेवलं नाही तर हे घे लिंबू.
भाऊ लिंबू नको.
<laughs> धीरू जाऊ जाऊ.
हा नाकात ना गलतय.
हा नाकात ना गलतय हा. अरे देवा गालाचा कोणी आणली? मावशीनी.
माझी रावण
पक्क जर आहे ने. हे काय चाललंय तुमचा? अरे क्या कर रहा है तू? ये क्या बना रहा है? <laughs> हे अशी ढोरं आमची शेतावर कामा करताना बघा. हे काय बनवलाय? पंजा उठवला.
कशाला
मम्माने कलशी ठेवली इथंच. आणि आम्ही सगळं मोठं बघा कुठं हाणलं इकडून नेव हे साईडला लावाला. हे बघा पक्का मूठ. ए चला मूठ टाकू चला ते. हे मूठ टाकायला गडे आणलं मी शेतावर. हे बघा काय काम नाही करत, काय भलताच बनवत बसलं. अरे लाय अरे लाय उचला उचला मुठ उचला देवा, मुठ उचल. उचला त्याला काय टाइमपास करता हो?
टाइमपास नको घे.
अरे कोण टाइमपास करतोय?
हा बघ मोबाईल बघ, इंस्टा व्हिडिओ बनवत असतो टाइमपास आणि आम्हाला बोलतोय.
<laughs> अरे काय टाइमपास, आता आलीस तू, कधी खाल्ला बघ. हा देवा काय सांगते दिरू,
हो काय खणला अकरा वाजता गेला घरी.
हाय फ्रेंड लोक.
साखरपुडा लागला. आहा.
नाही इरगुला करतात.
अरे इरगुला नाही होय, कला आवरी भडकते. <laughs> उचला उचला चला उचला लवकर. एवढं देवा एकदाच.
ए आरमार काम नको करू, खरं चराने आपण.
देवा देवा कधीच नाही नीट काम करा, नुसतं आरमार. हा बघा कसा पाण्यात बसलाय. अगो मावले थांब, योच टाकू दे मग ते पण टाकू. आणि गावात आमचे साखरपुडा आहे, साखरपुडा वाजतंय. ए देवा हा काय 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 धीरू आपण मूठ टाकूया हे, ये लवकर. आणि मंडळी आम्ही हे मूठ टाकतोय बघा, दाखवतो तुम्हाला. असं घ्यायचं, असं भिजायचं पकडायचं आणि दोन हाताने घ्यायचं, पण मी एक हाताने घेतोय. धीरू दाखव दोन हाताने घेऊन कसं घेते, धीरू दाखव. अरे बादशाह, अरे कडाक. हे इथं नको टाकू, इथं मिक्स नको करू, तिकडे जाऊन टाका जाईन. पावळे पावळे. आणि असं मूठ घेऊन जातो आम्ही बघा पाण्यात टाकायला. <laughs> एक हाताने घेतलं धीरू पाववा लागत नाही. हा बघा पाववाला धीरू तिला देवा भिजवते त्याला. टाक पावळे बादशाह कडक नाद नाही, दूर लागत नाही. हा हे देवा एक धीरू एक डायलॉग, एक एक डायलॉग.
हाय फ्रेंड लोक.
<laughs> देवा देवा एक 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 एक. <laughs> धीरू आमचा रिश्ता आहे ना म्हणून हा करतोय. <laughs> बादशाह बादशाह काहीतरी केलं त्यांनी, तोंडावर पाणी मारला. चला घ्या चला, पाऊस पण येतोय मस्त मस्त. जेव्हा मी काल लावला एवढा भात. देवा लांबलं माहित ना, ते मधीन जाऊ दे, टोकरा ते पहिले तिकडे जाऊ दे. देवा कडक, देवा जाम फास्ट जातोय. <laughs> एका ठिकाणी नको टाकू. हे पावाला बघा. <laughs> अरे बा कडक. अरे अरे हो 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 गोविंदा, सगळं मूठ सोडून टाकशील बाईला. अरे वा. <laughs> हा कोणच्या प्रेमान पडतोय सारखा सारखा. <laughs> देवा कोणच्या प्रेमान पडतोय हा?
काय एक
हाय हाय हाय.
मागव मागव त्याला, मागव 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 आशा मागव त्याला. आया देवा मागवला. पाऊस आला पाऊस आला. हे जाम मस्ती करतात, त्रास देतात जाम. ए उठ टाकला या टोपीत नाही बसा. अरे उठ. त्याला आवाज नाही वाटत गेला काय बोललो मी. देवा त्याला आवाज दे. चपला घालू काय? ये वाईट बघू दे कशी वाटतं. देवाची चपला म्हणजे चोपला. ए चाल लवकर, हा पोरे उठतच नाही.
बघ बघ.
नीट लावा हो. इकडे शेल्यावर कोण राहील? ए बाईला हो चाला. ए इकडे शेल्यावर कोण राहील?
तू
मी वाकरा झाली शेला मग. <laughs> बैल कामाचा नाही हा, बैल जाम कामाचा आहे. लावाला या लावाला. नाही लावून दाखवत आहे. नाही दाखव. असं असं लावतात. फास्ट वाईज फास्ट.
तू फास्ट करशील आमचा
<laughs> मी नाही फास्ट करायचो तुम्हाला. मम्मी दाख दाखव फास्ट लावून.
फिरवशील प-
मावशी बघ, मावशी बघ स्पीड वाढली बघ. काकूस मुद्दाम स्लो करते. मावशी आमचे काकूसने तपकीर भरले तोंडा.
अन्वीला पाठव, अन्वी बघत राहील.
<laughs>
जाम पाणी झालंय.
जाम पाणी झाला ना देवा देत नाही.
पोराला घेऊन आता
पाणी जाम झालाय, कॉक बंद कर. हे देवानी कॉक चालू ठेवलाय आणि येईन पण जाते पावलास. <laughs> पाणी नाही होईल. मुठ देव. मावशी हसतय. <laughs> हे उलटा वाट पडलाय काय बघ. नाही भरतीचं पाणी नाही आलाय मग. तुला असे शिव्या दिल्या मला काय.
तू यार आहे, तुला तर अक्कलच नाही. तू सावते तू पाहिजे
देवा देवा इकुर्ता इकुर्ता मी आता लावतोय. हा हा देवा जाम नाटकी आहे.
ती माती सायकल पण
काय झाला? एवढा लावला जाम लावला. काय झाला? ही दोन बाईला काय कापायचे? हा
ती पात घेऊन ये डगरीपासून
नेमकीच घेऊन येऊ. डगरीपासून कशी काय येईल?
याला लागू नये वर वाकरी आहे हो.
ना तिथना छान अशी
कुठं दिसतंय?
नाही यायची आई.
कधी आलेली ना येणार.
कोपऱ्यात तिरका दिसते ना नेमकी.
तो राहील तो राहील मासा मग हा वाला मासा महाराष्ट्र कसा आला?
अरे नाही समजणार. अरे नाही टाइमपास झाला, घे लाव आणि जाम लावताव. तुमचे फोरं लावून निघलो.
चुकलो तर निघणार नाही.
<laughs> भाषा भाषा कर तू कर बाय. आर्टिस्ट कोलिक टेक्स्ट <laughs> धीरू कोणी करला?
अरे अरे आपला हे मोठा आणि सगळं मोठा कॅपिटल ना हा बारका कॅपिटल.
अरे पण तो वरचा वरचा पॉईंट निघल, वरचा पॉईंट निघल तो.
हा मोठा कॅपिटल ना हा बारका कॅपिटल.
मोठा कॅपिटल बारका कॅपिटल कटिंग कटिंग आहे तुमचा.
तुम्हीच सांगितलं.
रे देवा देवा देवा, कॅपिटल स्मॉल असतं बाबा.
<laughs> या, या. स्मॉलच बोललो.
हा मग पाणी उरव देवा. अशा ए राहू दे राहू दे देवा, परत कर परत कर, पाणी नको लावू, नीट कर.
हे बासे तो वाट लावली, वाट लावली आता चिकली आणि
काय नाही रे कामाची.
हे पारे भांचन तू भन.
बांध पारे चल. यावर आहे ना अजून, होईल होईल. मुठ गेला मुठ गेला बा, मुठ गेला मुठ गेला.
ते टाकलं चिखल करून.
कुठेशी हे भूताना <laughs> या भूताना समजा नको.
अरे महाराष्ट्र लागतंय बा. अरे चप्पल आण.